राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे जसे की कर्जमाफी हवामान हो अंदाज अर्थसहाय्य निधीस मान्यता पीक विमा आणि इतर काही महत्वाच्या बातम्या व्हिडिओ कोठे स्टिप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मुंबई कृषी मंत्री कोकाटे यांच्या शेतकऱ्यांबाबत पुन्हा वादग्रस्त वक्तव्य विरोधकांची कृषी मंत्र्यांवर टीका अनुदानाला सरकारी नियमांची आडकाठी विहिरी देऊ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळणे झाले कठीण दुष्काळी भागात सरसकट लाभ देण्याची गरज पुणे धगधगत्या सूर्यालाही धडधडणारे हृदय सूर्या आहे सूर्यावर आहेत अनेक प्रकारच्या चुंबकीय लहर दर सेकंदला सातशे दशलक्ष टन हायड्रोजनचे ज्वलन हिंगोली बेचाळीस हजार लाटक्या बहिणींना बनल्या लखपती दादा पहिल्या स्वयं जा स्वयंजागरणेसाठी आर्थिक मदत दहा हजार पाचशे एक्याऐंशी गटांची चेळवळ बेचाळीस हजार दीदींशी ओळख पटली वाशी हरभऱ्याचे गाठला सहा हजारांचा टप्पा आवक वाढली दर वाढूनही शेतकऱ्यांची विक्री थांबवली दरवाढीची अपेक्षा राहेर येथील हळद काढण्याची लग पिंपळ खुटा परिसरातील शेतकऱ्यांचा ढगाळ वातावरणामुळे वाता चिंता हळदीला बारा ते चौदा हजार रुपये दर सोयाबीन भरवशावर केलेले खर्चाचे नियोजन विस्तर तुळजापूर तालुक्यातील एकतीस शेतकऱ्यांचे चोवीस लाख शेचाळीस हजार रुपये दोन महिन्यांपासून एक हजार एकशे पंधरा शेतकऱ्यांना अवकाळी ना पावसाचा पिकांना फट नाशिक बुलढाणा अहिल्यानगर मध्ये मोठे नुकसान वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू चिखली हमी भावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेल प्रत्यक्ष खरेदीचे एक एप्रिल तारीख ठरली एप्रिल फुल मुंबई राज्यातील शाळेंची होणार जिओ कॉटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रशासनाला निर्देश वाशिम महाडीबीटी पोर्टल मध्ये सुधारणा सुरू अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद पंधरा एप्रिल नंतर होणार सुरू जलजीवन जीवन मिशन च्या रखडलेल्या कामांमुळे भावेरी येथील ग्राम सस्त्र रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांना रोष मंजुरी आले असल्याने पाण्याचा टीकेचे काम अध्या ही पूर्ण झालेली नाही हिंगोली आव्हान पुणे सात शेतीमालांचे वायदे राहणार बंद वायदे बंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही पुणे दोन वर्षाच्या लढ्यानंतर बीज उत्पादकांना आणि बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठ पुरवत कोल्हापूर पंधरा हजार राज्यांकडून इथेनॉल टक्क्यांहून अधिक मिश्रण पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक अठरा पॉईंट अडुसष्ट टक्के मिश्रणाचा परिणाम जळगाव खांदेशतू आखतात केळी निर्यातीत वाढ बॉक्स मध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात धाराशिव सीबील आडून पीक कर्ज नाकारू नये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर पुणे कृषी सुधारणा बाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती घोडेगाव तालुका आंबेगाव शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेल्प पाठी आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा आयर्लंड शाश्वत शेतीमध्ये मध्ये ए आय च्या वापरेतून संशोधनाला चालना भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करा पुणे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना हिंगोलीच्या केव्ही केव्ही के चे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्ष मुंबई धान ला वीस हजार रुपये अनुदान कृषी पंपांसाठी दहा एच पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधार पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगा सुट्टी पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉइंट पाच कोटीची वसुली नाशिक द्राक्ष मालण्या जागेवर पैसे द्या जा। पेड कटिंग उत्पादन धितले, धितले ने यंदा उठाओ। सहा हजार तर कमाल पुणे संत्रा मोसंबी पपईच्या दरात अंशत हवा पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळभाज्यांची आवक पुणे वाढत्या उष्माचे पिके जनावरांना ताप राज्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत दिवस रात्रीत वीस ते तेवीस अंशांपर्यंत फरक पुणे केळी आंजी आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार पुणे सूक्ष्म सिंचनाच्या निधीला खात्री एकशे एकोणावीस कोटीची कपात सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण देशात सदोतीस पॉइंट एकोणचाळीस लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार कृषी मंत्री शिवराजी सिंह चौहान यांची माहिती तूर खरेदी दोन पॉइंट सेहेचाळीस लाख टनावर पपई रोपाचे दर आवाके खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली अंबड जिल्हा मोसंबी बागेत अकोला कृषी पर्यवेक्षकांची पदोत्तरी पुन्हा रखडली विभागीय बैठक न झाल्याचा जा परिणाम छत्रपती संभाजी चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा कुलगुरू डॉक्टर कराड जिल्हा मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान छत्रपती संभाजीनगर राज्यात बटाटा सहाशे ते दोन हजार शंभर रुपये पुण्यात प्रति दहा किलो ला ऐंशी ते दोनशे रुपये दर दो। मुंबई सव्वा दोन हजार कोटीचा पीक विमा होणार वितरण कंपन्यांना सरकारची मंजुरी कृषीचा एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटीचा आराखडा मंजूर सूक्ष्म सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी बेदाना दर पन्नास रुपयांनी वाढले पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा हंगाम जवळपास संपला सिंधुदुर्ग काजू बी दर किंचित घसेल आवक वाढली प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर रुपयापर्यंत दर जळगाव कापूस बियाणे दरात वाढ बीटी मधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षात शेतकऱ्यात नाराज नाश शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे थकीत पंधरा कोटी मिळेल कोल्हापूर मक्क्यांपासून इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ फेब्रुवारी अखेर एकशे एकोणवीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा पुणे मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबाव्या लागतात त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होत सात तास होतोय प्रवाशांना उशीर <गण> नागपूर कपाशीच्या आउटडेटेड बी जी दोन बियाण्याची दरवाढ सलग पाच वर्षात एकशे एकाहत्तर रुपयांची वाढ मुंबई <गण> शेतकरी <गण> <नाक्ष। गण> कर्जमाफीची आशा मावळली निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह अडचणी बाजारात लिंबांची शेतकऱ्यांसहरी क्विंटल आवक दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावत कंपन्यांना संचालकांचा सिव्हिल स्कोर कारण चांगला गावातील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज माफ आनंद वाटत रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना तीस वर्षांनंतर उतरला बोजा नगर शेतमाल हमी भावाने खरेदी करण्याची मागणी किसान संघाचे ठेचा भाकरी खाऊन प्रत्यात्मक आंदोलन धन्यवाद